पवारांच्या हिशोबाने घेतलं तर पार्थ पवार लाँग टर्म खेळतील. अजित पवारांनी राजकारणाची सुरुवात केली त्यावेळी त्यांच्यासमोर शरद पवार यांचं भक्कम नेतृत्व होतं. नाही म्हटलं तरी अजित पवार यांच्यासाठी कार्यासाठी नेहमी शरद पवार नावाची फुलपट्टी लावली गेली. खरं तर अजित पवारांच्या जाण्यानंतर त्यांच्यावर हा अन्याय होता की काय हे बोलण्यात आता अर्थ उरलेला नाही. परंतु राजकारणात नेहमीच नेतृत्व उदयास येण्याची एक ठराविक वेळ ठरलेली असते, ज्यावेळी तुम्हाला स्वतःला एक राजकीय भूमिका घ्यावी लागते. तसं अजित पवारांच्या बाबतीतही झालं होतं. शरद पवारांसारखा नेता पक्षात असतानाही अजित पवारांनी जी स्वतःची अजित पवार म्हणून ओळख निर्माण केली होती ती तयार करणं साधं नव्हतं. मोठ्या वृक्षाच्या छायेतील लहान वृक्षांची वाढ होत नाही असं म्हणतात, परंतु अजित पवारांनी राजकारणात हे खोटं करून स्वतःचा एक मतदार तयार केला होता. परंतु अजित पवारांच्या जाण्यानं आता हा मतदार पोरका झालाय. कार्यकर्त्यांची फळी सैरवैर झाली. वर काय सुरू आहे हे खाली कार्यकर्त्यांपर्यंत झिरपत नाहीये. अशात हीच पार्थ पवारांना सूत्र हाती घेण्याची योग्य वेळ ठरू शकते, अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. पक्षातील काही नेत्यांच्या भाजपच्या चापलुसी भूमिकेमुळे पक्ष दिवाळखोरीत निघण्यापूर्वी पार्थ पवार यांना आजोबा शरद पवार आणि वडील अजित पवार यांचा समृद्ध राजकीय वारसा पुढे नेण्याची हीच खरी योग्य वेळ आहे. राजकारणात पवार हे नाव केवळ आडनाव नसून तो राजकीय विचार म्हणून उदयास आलेला आहे. वयामुळे शरद पवारांच्या राजकारणावर आलेल्या मर्यादा, त्यात अजित पवारांच्या निधनानंतर निर्माण झालेली पोकळी भरून काढणं हे केवळ पक्षासमोरच नव्हे तर पवार कुटुंबासमोरही मोठं आव्हान आहे. अशात ज्यांना पक्षानं मोठं केलं ती मंडळी राजकीय स्वार्थासाठी दिल्लीपुढे झुकल्याचं दिसतं. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि छगन भुजबळ यांसारख्या मुरब्बी नेत्यांनी घेतलेली भाजप धार्जिनी भूमिका ही कार्यकर्त्यांच्या मनात संशयाचं काहूर माजवणारी ठरते. या पार्श्वभूमीवर पार्थ पवार यांनी आता बॅकसीट ड्रायव्हिंग सोडून स्वतः सुकाणू हाती घेण्याची वेळ आली आहे. पटेल, तटकरे, भुजबळ हे नेते सत्तेच्या राजकारणातील अत्यंत चतुर खेळाडू मानले जातात. मात्र अजित पवारांच्या अनुपस्थितीत त्यांची भाजपशी असलेली जवळीक ही पक्षाचे हित पाहणारी आहे की स्वतःचे संरक्षण करणारी, असा प्रश्न सामान्य कार्यकर्त्यांना पडला. अजित पवार नसणं ही राष्ट्रवादीसाठी अत्यंत कठोर आणि आव्हानात्मक परिस्थिती आहे. जेव्हा पक्षाचा मुख्य आधारस्तंभ नसतो तेव्हा सर्वात आधी पक्षाचे कार्यकर्ते सांभाळणं, त्यांना भरवसा देणं हे दुसऱ्या फळीतील नेत्यांचं काम आहे. कारण पक्ष हा कार्यकर्त्यांच्या जीवावर चालत असतो. अशा वेळी कार्यकर्ते सैरवैर झाले तर पक्षाची वीण सैल होते. परंतु अजित पवार यांच्या निधनानंतर राष्ट्रवादीत तसंच झालं नाही. अजित पवारांच्या निधनानंतर राज्यातील नेत्यांनी बारामतीत गर्दी केली.
कार्यकर्त्यांना आता अजित पवार यांच्यासारख्या तोलामोलाचं कणखर नेतृत्व हवंय, जे सध्या राष्ट्रवादीत दिसत नाही. परंतु अजित पवारांची छबी अनेकांना पार्थ पवार यांच्यात दिसते. राष्ट्रवादीचा सामान्य कार्यकर्ता हा पवारांच्या नावाशी जोडलेला आहे, नेत्यांच्या सोयीच्या राजकारणाशी नाही. त्यामुळे पार्थ पवारांनी पक्षातील संधी साधू नेत्यांच्या भरवशावर राहणं म्हणजे स्वतःचं राजकीय अस्तित्व धोक्यात घालण्यासारखं आहे. महाभारतातील धृतराष्ट्र म्हणून पार्थ पवार यांनी पक्षातील संजयवर जास्त भरवसा ठेवणं योग्य नाही. त्यापेक्षा स्वतः अर्जुनाच्या भूमिकेत जाऊन मैदानात उतरण्याची हीच खरी वेळ आहे. अजित पवारांची कार्यशैली ही रोखठोक आणि तळागाळातील कार्यकर्त्यांशी थेट संपर्क अशी होती. पार्थ पवारांना जर हा वारसा टिकवायचा असेल तर त्यांना कार्यकर्त्यांमध्येच जावं लागणार आहे. नेते शेवटी नेते असतात, त्यांचे हात ईडी सीबीआयच्या दगडाखाली असतात. कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनाच खरी जनतेची नस माहिती आहे. त्यामुळे पार्थ पवारांनी नेतेगिरीच्या भानगडीत न पडता अगोदर स्वतः कार्यकर्ता होऊन पक्षात काम करणं जास्त योग्य ठरणार आहे. पार्थ यांना आतापर्यंत अजित पवारांचे पुत्र म्हणून ओळखलं गेलं. आता त्यांना स्वतःला एक ओळख निर्माण करून पुढील राजकारण करावं लागणार आहे. महाराष्ट्राचं राजकारण हे मुंबईतील कार्यालयातून चालत नाही, ते ग्रामीण भागातील बांधावरून चालतं. पार्थ यांना विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करून जनतेच्या भावना समजून घेणं आवश्यक आहे. जेव्हा जनता नेत्याच्या पाठीशी उभी राहते तेव्हा पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनाही त्यांच्यासमोर झुकावं लागतं. राष्ट्रवादीचं आतापर्यंतचं राजकारण हे शहरी कमी आणि ग्रामीण भागाशी जास्त जोडलं गेलंय. त्यामुळे पार्थ पवारांना ग्रामीण भागाशी आपली बांधिलकी सिद्ध करावी लागणार आहे. पार्थ पवारांसाठी हा मार्ग सोपा नाही, पण अशक्यही नाहीये. सध्या महाराष्ट्रात तरुणांचे प्रश्न मांडणाऱ्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे. पार्थ या पिढीचे प्रतिनिधित्व करू शकतात. जर पार्थ यांनी पुढाकार घेतला नाही तर पक्षाचे तुकडे पडण्याची किंवा मग पक्ष भाजपमध्ये विलीन होण्याची भीती आहे. पक्षाची घटनात्मक सूत्र आणि कार्यकर्त्यांची फळी आपल्या बाजूने वळवणं हे त्यांचे पहिलं प्राधान्य असलं पाहिजे. अजित पवारांनी शून्यातून स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं. त्यांनी कार्यकर्त्यांची मोठी फौज तयार केली. ही फौज आज पोरकी आहे. या फौजेला नेतृत्व देण्याची जबाबदारी नैसर्गिकरित्या पार्थ पवारांकडे येते. जर त्यांनी पटेल, तटकरे, भुजबळ या त्रिकुटाच्या चक्रव्यूहात स्वतःला अडकवून घेतलं तर त्यांचं राजकीय भविष्य संपुष्टात येऊ शकतं. पार्थ पवारांनी आता थेट वेट अँड वॉचची भूमिका सोडून संघर्षाची तयारी ठेवली पाहिजे, अशी राजकीय वर्तुळात चर्चा. राजकारणात वारसा हक्काने गादी मिळते, पण राज्य करण्यासाठी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करावंच लागतं. प्रफुल्ल पटेल किंवा तटकरे यांच्या सल्ल्यांपेक्षा महाराष्ट्रातील जनतेच्या मनात काय चाललंय हे पार्थ पवारांनी ओळखायला हवं. राजकीय तडजोडी, राजकीय भूमिका, राजकीय कुरघोडी या सुरूच असतात, परंतु त्यासाठी आधी राजकारणाचं बाळकडू प्यावं लागतं.
पार्थ पवार यांच्या घराण्याचा वारसा हा राजकारणाचा आहे, त्यामुळे त्यांच्याकडून कार्यकर्त्यांना मोठ्या अपेक्षाही आहेत. त्यामुळे या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पार्थ यांना आता राजेशाही जीवनशैली सोडून जमिनीवरील कार्यकर्त्यांना जवळ करावं लागणार आहे. आणि पार्थ पवार हे जर शरद पवारांच्या डोक्यानं जर चालले तर शेवटपर्यंत खेळू शकतील, कारण पार्थ पवार यांना आता हीच ती वेळ आहे. शरद पवार त्यांचं राजकारण सोडतील, राजकारणातून संन्यास घेतील, हातातील सूत्र, हातातील ताकद, हातातील हातखंडे, डावपेच, राजकीय प्रयोग याची सगळी शैली कुणाला तरी देऊन जावी लागते. सुप्रिया सुळे ते करू शकत नाही, किंबहुना करायचं असतं तर आतापर्यंत करून बसल्या असत्या. आता ती वेळ पार्थ पवारांकडे. ठरवायचंय पार्थ पवारांना की तटकरे, भुजबळ यांच्या त्रिकुटामध्ये अडकायचं की स्वतंत्र होऊन आपलं साम्राज्य बनवायचं. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.